नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून अन्नातील पोषक तत्वे मधील कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, पाणी, खनिजे आणि क्षार या सहा घटकाविषयी आणि त्याच्या महत्त्वाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. सजीवांमधील पोषण आणि पोषण पद्धती. आपण अनेक दैनंदिन कामामध्ये गुंतलेले असतो. ही कामे करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ऊर्जा लागते. ही ऊर्जा आपण घेत असलेल्या अन्नातून मिळते. अन्न महत्त्वाचे आहे कारण ते वाढ, दुरुस्ती आणि इतर जीवन प्रक्रियासाठी आवश्यक ऊर्जा प्रदान करते. हे सर्व पोषण नावाच्या जीवन प्रक्रियेमध्ये येतात. अन्नामध्ये आढळणारे पोषक तत्व आणि इतर संयुगे. आपण जे पदार्थ खातो त्यात पोषक घटक असतात. पोषक तत्व हे शरीराला त्याची मूलभूत कार्ये करण्यासाठी आवश्यक असलेले पदार्थ आहेत. आपल्या आहारातून पोषक तत्वे मिळणे आवश्यक आहे, कारण मानवी शरीर त्याचे संश्लेषण किंवा उत्पादन करत नाही. पोषक तत्वामध्ये तीनपैकी एक किंवा अधिक मूलभूत कार्ये असतात. ते ऊर्जा प्रदान करतात, शरीराच्या संरचनेत योगदान देतात आणि शरीरातील रासायनिक प्रक्रियांचे नियमन करतात. ही मूलभूत कार्ये आपल्याला पर्यावरणीय परिसर शोधू आणि प्रतिसाद देऊ शकतात, हलवू शकतात, कचरा बाहेर टाकू शकतात, श्वास घेऊ शकतात, वाढू शकतात आणि पुनरुत्पादन करू शकतात. शरीराला कार्य करण्यासाठी आणि एकंदर आरोग्य राखण्यासाठी आवश्यक पोषक घटकांचे सहा वर्ग आहेत. हे कार्बोहायड्रेट, लिपिड्स, प्रथिने, पाणी, जीवनसत्वे आणि खनिजे आहेत. खाद्यपदार्थांमध्ये पोषक नसलेले घटक देखील असतात जे हानिकारक असू शकतात, जसे की वनस्पतींच्या खाद्यपदार्थांमध्ये सामान्यतः नैसर्गिक विष आणि काही रंग आणि संरक्षकासारखे पदार्थ किंवा फायदेशीर जसे की अँटीऑक्सिडंट.
ऊर्जा पोषक मॅक्रोन्यूट्रिएंट्स. मोठ्या प्रमाणात आवश्यक असलेल्या आणि ऊर्जा पुरवणाऱ्या पोषक घटकांना मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणतात. मॅक्रोन्यूट्रिएंट्सचे तीन वर्ग आहेत: कार्बोहायड्रेट, लिपिड्स, त्यालाच फॅट म्हणतात, आणि प्रथिने. हे चयापचय पद्धतीने सेल्युलर ऊर्जेमध्ये प्रक्रिया केली जाऊ शकते. मॅक्रोन्यूट्रिएंट्सची ऊर्जा त्यांच्या रासायनिक बंधामधून येते. ही रासायनिक ऊर्जा सेल्युलर ऊर्जेमध्ये रूपांतरित होते, जी नंतर कार्य करण्यासाठी वापरली जाते, ज्यामुळे आपल्या शरीराला त्यांची मूलभूत कार्ये करता येतात. हे कसे घडते याबद्दल आपण इयत्ता धडा 9मध्ये अधिक जाणून घेणार आहोत. अन्न ऊर्जेचे मोजमाप करण्याचे एकक म्हणजे कॅलरी. पोषण आहाराच्या लेबलवर कॅलरीसाठी दिलेली रक्कम प्रत्यक्षात प्रत्येक कॅलरी 1000ने गुणाकारल्याच्या समतुल्य असते. 1 किलो कॅलरी kcal किंवा 1000 कॅलरी, ज्याला लहान इंग्रजी लिपीमध्ये सीने दर्शवले जाते, हे पोषण आहाराच्या लेबल्सवर कॅलरी म्हणजेच सीसह समानार्थी आहे. कार्बोहायड्रेट आणि प्रथिने दोन्ही प्रति ग्रॅम 4 कॅलरीज किंवा किलो कॅलरीज प्रदान करतात. कार्बोहायड्रेट हा तुमच्या शरीराचा ऊर्जेचा प्राधान्य स्रोत आणि तुमच्या मेंदूसाठी इंधनाचा प्राथमिक स्रोत आहे. जेव्हा कार्बोहायड्रेट स्टोअर्स कमी असतात, तेव्हा ऊर्जा प्रदान करण्यासाठी प्रथिने वापरली जाऊ शकतात. परंतु तुमचे शरीर स्नायूच्या ऊतीसह ऊती तयार करण्यासाठी आणि राखण्यासाठी प्रथिने वापरण्यास प्राधान्य देतात. लिपिड म्हणजे चरबी अधिक ऊर्जा दाट असतात आणि प्रति ग्रॅम 9 कॅलरीज किंवा किलो कॅलरीज प्रदान करतात, ज्यामुळे लिपिड्स तुमच्या शरीरात साठवलेल्या ऊर्जेचे प्राथमिक स्वरूप बनतात. तीन मॅक्रोन्यूट्रिएंट्स व्यतिरिक्त, पोषक नसलेल्या अल्कोहोलमध्ये प्रति ग्रॅम 7 कॅलरीज किंवा किलो कॅलरीज असतात. अल्कोहोल हा एकमेव पदार्थ आहे जो ऊर्जा प्रदान करतो आणि पोषक नाही. अल्कोहोलला रिकाम्या कॅलरीज म्हणून संबोधले जाते, कारण त्यात 7 किलो कॅलरीज प्रति ग्रॅम असते, परंतु कोणीही पौष्टिक मूल्य प्रदान करत नाही.
तक्ता 1.1 ऊर्जा पोषक आणि अल्कोहोलची ऊर्जा सामग्री. पोषक तत्व कार्बोहायड्रेट यामध्ये 4 किलो कॅलरी प्रति ग्रॅम ऊर्जा सामग्री पाहावयास मिळते. पोषक प्रथिने यामध्ये ऊर्जा सामग्री 4 किलो कॅलरी प्रति ग्रॅम आढळते. पोषक तत्व लिपिड चरबी यामध्ये ऊर्जा सामग्री सर्वसाधारणपणे 9 किलो कॅलरी प्रति ग्रॅम आढळते. तर दारू किंवा अल्कोहोल यामध्ये ऊर्जा सामग्री 7 किलो कॅलरी प्रति ग्रॅम आढळते. सूक्ष्म अन्नद्रव्ये. सूक्ष्म अन्नद्रव्ये हे शरीराला कमी प्रमाणात आवश्यक असलेले पोषक घटकच असतात आणि ते कॅलरी पुरवत नाहीत, परंतु तरीही शारीरिक कार्ये पार पाडण्यासाठी आवश्यक असतात. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये सर्व आवश्यक खनिजे आणि जीवनसत्वे यांचा समावेश होतो. 16 आवश्यक खनिजे आणि 13 जीवनसत्वे आहेत. जरी ते ऊर्जा कॅलरी पुरवत नसले तरीही सूक्ष्म अन्नद्रव्ये ऊर्जा निर्माण करणाऱ्या रासायनिक अभिक्रियामध्ये मदत करतात. यापैकी काही प्रतिक्रियाबद्दल तुम्ही धडा 8मध्ये शिकाल. 13 जीवनसत्वे एकतर पाण्यात विरघळणारी किंवा चरबीमध्ये विद्राव्य म्हणून वर्गीकृत आहेत. पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी जीवनसत्व आहेत, ज्यात thiamine, riboflavin, niacin, pantothenic acid, pyridoxine, biotin, folate आणि कोबालमिन यांचा समावेश आहे. चरबीत विरघळणारी जीवनसत्व म्हणजेच ए, डी, ई आणि के. शरीरात लाल रक्तपेशी तयार करणे, हाडांच्या ऊतींचे संश्लेषण करणे आणि सामान्य दृष्टी, मज्जासंस्थेचे कार्य आणि रोगप्रतिकारक शक्तीमध्ये भूमिका बजावणे यासारखी अनेक कार्ये करण्यासाठी जीवनसत्वे आवश्यक असतात. प्रणाली कार्य व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे गंभीर आरोग्य समस्या आणि मृत्यू देखील होऊ शकतो. उदाहरणार्थ, नियासिनच्या कमतरतेमुळे पेलाग्रा नावाचा रोग होतो, जो अमेरिकेच्या काही भागामध्ये 20व्या शतकाच्या सुरुवातीला सामान्य होता. पेलाग्राची सामान्य चिन्हे आणि लक्षणे 4D म्हणजेच अतिसार, त्वचारोग, स्मृतिभ्रंश आणि मृत्यू म्हणून ओळखली जातात. जोपर्यंत शास्त्रज्ञांना हे कळले नाही की चांगल्या आहारामुळे पेलाग्राच्या चिन्हे आणि लक्षणापासून आराम मिळतो, तोपर्यंत या आजाराने ग्रस्त असलेले बरेच लोक मृत्यूच्या प्रतीक्षेत असलेल्या वेड्या आश्रयस्थानात रुग्णालयात दाखल झाले. स्कर्वी व्हिटॅमिन सीमुळे, रातांधळेपणा व्हिटॅमिन ए आणि मुडदूस व्हिटॅमिन डी यासारख्या विशिष्ट विकार आणि रोगांना प्रतिबंध करण्यासाठी इतर जीवनसत्त्वे देखील आढळली. खनिजे हे घन अजैविक पदार्थ असतात जे क्रिस्टल्स बनवतात आणि त्यांची आपल्याला किती गरज आहे यावर अवलंबून वर्गीकृत केले जाते. ट्रेस खनिजे जसे की मोलिब्डेनम, सेलेनियम, जस्त, लोह आणि आयोडीन फक्त काही मिलीग्रॅम किंवा त्यापेक्षा कमी प्रमाणात आवश्यक असतात. कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, सोडियम आणि फॉस्फरस यासारखी प्रमुख खनिजे शेकडो मिलीग्रॅमच्या डोसमध्ये आवश्यक असतात. अनेक खनिजे एन्झाईमच्या कार्यासाठी महत्त्वपूर्ण असतात. इतर द्रव्य संतुलन राखण्यासाठी, हाडांच्या ऊतीचे निर्माण करण्यासाठी, संप्रेरकांचे संश्लेषण करण्यासाठी, मज्जातंतूंचे आवेग प्रसारित करण्यासाठी, स्नायूंना आकुंचन आणि आराम देण्यासाठी आणि शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करण्यासाठी वापरले जातात, ज्यामुळे कर्करोगासारख्या आरोग्य समस्या उद्भवू शकतात. पाणी. सहावा आवश्यक पोषक घटक म्हणजे पाणी. पाणी हे मॅक्रोन्यूट्रिएंट किंवा मायक्रोन्यूट्रिएंट नाही, कारण ते मोठ्या प्रमाणात आवश्यक आहे परंतु कॅलरीच्या स्वरूपात ऊर्जा प्रदान करत नाही. तुमच्या शरीराचा अंदाजे 60% भाग पाण्याने बनलेला आहे, त्यामुळे पाणी अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय शरीरात किंवा बाहेर काहीही वाहून नेले जाऊ शकत नाही, रासायनिक अभिक्रिया घडणार नाही, अवयवांना गादी दिली जाणार नाही आणि शरीराच्या तापमानात मोठ्या प्रमाणावर चढ-उतार होईल. निर्जलीकरण चयापचय आणि व्यायामाच्या कार्यक्षमतेवर परिणाम करू शकते, म्हणून व्यक्तींनी अन्न आणि पेयांमधून पुरेसे पाणी वापरणे महत्त्वाचे आहे. एखाद्या व्यक्तीला आवश्यक असलेल्या पाण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात बदलू शकते आणि ते शरीराच्या आकारावर, वातावरणावर, उष्ण किंवा दमट वातावरणामुळे तुम्हाला जास्त घाम येतो आणि क्रियाकलापांच्या पद्धतीवर अवलंबून असते, कारण व्यायाम आणि इतर शारीरिक हालचालीमुळे घामाचे प्रमाण वाढते. हायड्रेशन स्थितीचे मूल्यांकन करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे मूत्र रंग आणि वारंवारता याचे निरीक्षण करणे. जर तुमचे लघवी पांढऱ्या रंगाचे असेल आणि तुम्ही वारंवार लघवी करत असाल तर तुम्ही पुरेसे पाणी घेत असाल हे जाणून घ्या.
फायटोकेमिकल्स. पोषक तत्वांव्यतिरिक्त, अन्न फायटोकेमिकल्स नावाचे फायदेशीर पदार्थ देखील प्रदान करते जे इतर मार्गांनी आपल्या आरोग्याचे संरक्षण करतात. फायटो हा शब्द वनस्पती साठी लॅटिन मूळ शब्द आहे, म्हणून फायटोकेमिकल्स वनस्पती रसायने आहेत. फायटोकेमिकल्स ही अशी रसायने आहेत जी वनस्पतींच्या सर्व खाद्यपदार्थांमध्ये नैसर्गिकरित्या आढळतात, जी वनस्पतींना त्यांचे वेगवेगळे रंग, वास आणि चव देतात. वेगवेगळ्या वनस्पतींमध्ये वेगवेगळे फायटोकेमिकल्स असतात, म्हणून फायटोकेमिकल्सचा सर्वाधिक फायदा मिळवण्यासाठी विविध रंगीबेरंगी वनस्पती खाण्याची शिफारस केली जाते. फायटोकेमिकल्स हे आवश्यक पोषक मानले जात नाहीत कारण ते विशिष्ट कमतरतेच्या आजाराशी जोडलेले आहेत. तथापि, ते कर्करोग आणि हृदयरोग यासारख्या जुनाट आजारांचा धोका कमी करण्यात मदत करतात. बऱ्याच फायटोकेमिकल्समध्ये अँटिऑक्सिडंट गुणधर्म असतात आणि काही पर्यावरणीय आणि अंतर्गत पदार्थांच्या संपर्कात येण्यामुळे पेशींचे नुकसान किंवा नष्ट होण्यापासून संरक्षण होते. आपण असे म्हणू शकतो की फायटोकेमिकल्स काही जुनाट आजार टाळण्यास मदत करू शकतात, परंतु फायटोकेमिकल्सच्या कमतरतेमुळे विशिष्ट कमतरतेचा रोग होणार नाही. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.